नमस्कार, सुप्रभात, सुप्रभात. Good morning, good morning.
हां हां, good morning.
Yes. So सर्वप्रथम कौटुंबिक न्यायालयामध्ये तुम्ही तुमचे कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी आलात, त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. कसं आहे की आपल्या घरामध्ये छोटी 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 भांडणं होत राहतात. आपल्या घरामध्ये छोटी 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 भांडणं होत राहतात.
अच्छा, छोटी छोटी
सोटी सोटी.
छोटी लिटिल लिटिल भांडणं होत असतात.
छोटी रे भाऊ.
बारकी बारकी सोटी सोटी म्हणते.
हा, पण वाद सोडवून गुण्या गोविंदाने नांदण्यासाठी तुमची फॅमिली उत्सुक आहे हे बघून, हे तुमचं जेस्चर बघून मला खरंच खूप छान वाटतंय. So thank you so much. कसं आहे की सर्वप्रथम एक छोटीशी एक्सरसाइज करायची आहे तुम्हाला. केस सुरू करण्यापूर्वी छोटीशी एक्सरसाइज मी सांगते.
एक्सरसाइज.
Close your eyes, close your eyes. डोळे मिटा, डोळे मिटा. सॉरी सॉरी, डोळे मिटा. येस. श्वास घ्या, श्वास, डीप ब्रेथ.
श्वास घ्या, असं वाढायचं म्हणा.
Yes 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 yes. श्वास घ्या. ओके, कसं वाटतंय? सॉरी, सोडायलाच नाही सांगितलं. सॉरी, सोडा सोडा सोडा. I am so sorry, my bad, my bad, sorry. श्वास सोडा, my bad. But I am sure श्वास घेतल्यानंतर आणि सोडल्यानंतर तुम्हाला शांत वाटलं असेल, रिलॅक्स वाटलं असेल. हीच तर गंमत आहे बघा ना. म्हणजे जेव्हा तुम्ही डोळे बंद करता, जेव्हा तुम्ही डोळे मिटता, तेव्हा तेव्हा तुमच्या बाहेरचा साऊंड जो असतो तो बंद होतो आणि तुम्हाला आतला मनातला साऊंड ऐकू येतो. हे तुमच्या मेंटल हेल्थसाठी खूप चांगलं असतं. ओके, सो मिस्टर, तुमचं नाव?
श्याम राजपूत.
येस. सामभाऊ, मला तुमचे प्रॉब्लेम सांगा. काय प्रॉब्लेम का? What the exactly problem is?
सांगतो मॅडम.
येस.
माझी बायको माझ्यासोबत नांदत नाही हो.
Okay okay, fine fine, please don't cry. ह्या कोण आहेत? मी यांची बायको. ओ my God, यांचा आवाज असाच आहे का? सॉरी.
हा हा, तसाच आहे.
ओके, भांडून भांडून झालाय मे बी.
नाही नाही.
I am there, I am there, don't worry. या कोण आहेत? मी आई आई आई, कळलं, आवाजावरून कळलं. ओके, आणि हे तुमचे वडील आहेत का?
नाही नाही, मी माने आहे.
हे कुठलं नातं आहे?
अहो नाही नाही, ना आता नाही.
मग
अहो मी ह्या केवढ्या आहेत, मी केवढा आहे.
मामा.
नाही नाही, मी काय आहे, मी रोहित माने.
हा,
ओके ओके, तुमचं नाव, तुमचं नाव.
नाव आहे माझं, माझं
Okay
नाव आहे.
नाव आहे रोहित Mane.
okay okay, fine fine.
ही लेकरं आहेत की नाही दोन, ह्यांचं लगीन मी लावून दिलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे मध्यस्थी आहे मी, मध्यस्थी.
ओके ओके, मध्यस्थी, mediator.
हा, तुम्हाला सांगतो आजपर्यंत 40 लग्न लावली ती.
Okay okay okay, fine. ओ 40
किती किती मस्त करते ते 40.
40. सॉरी,
नाही नाही, 40 लग्न लावले ते आतापर्यंत.
Okay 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 okay.
39 मध्ये फास्टच.
हां,
ही दोन बिनी तेवढी अडकले ती मधले मध्ये.
ओ
हा, ह्यांचं काहीतरी किचाड आहे बघा दोघांचं, त्याचं जरा फक्त हे बघायचंय.
इश्यू आहे, मेजर इश्यू आहे.
हा, काहीतरी जरा प्रॉब्लेम. हा, ती जरा सुटन झालंय.
No problem. मला जरा तुम्ही प्रॉब्लेम सांगता का एक्झॅक्टली काय आहे?
मॅडम
हा, म्हणजे मला जरा सॉल्व्ह करायला बरं पडेल.
सांगतो सांगतो. काय 3 एक वर्ष झाले माझ्या लग्न झालेले हे.
हा प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, ऐका ना तुम्ही.
Is this a problem?
तर लग्न झाल्यानंतर 4-5 दिवस ही माझ्या घरी आली.
It should not. हां, ओके
त्याच्यानंतर हिची आई आजारी पडली, तर ही गेली माहेरी.
ओके, अच्छा अच्छा,
त्याच्यानंतर आलीच नाही हो. मी मेसेज केले, कॉल केले, खूप दुनियाभरच्या कुटा केल्या, तरी आली नाही. आणि हे जे मध्यस्थ आहेत यांना सांगून मग मी बैठक घेतली.
ओके.
नाही आली पहिल्या बैठकीत, दुसऱ्या बैठकीत ती आली. त्याच्यानंतर घरात तिने पाऊल ठेवलं, परत या बाईच्या कॉल आला की आजारी पडली, परत ही तिकडे माहेरी. गेले 3 वर्ष हे चालू आहे हो. आई आजारी, ही माहेरी.
So bad, so bad, so bad.
दुष्काळ पडला, ही माहेरी. वीज पडली, माहेरी. बहीण प्रेग्नंट आहे, माहेरी. म्हशीला रेडकू झाला तरी माहेरीची असते ती.
शांत शांत शांत, प्लीज शांत. मिस्टर शामराव, प्लीज शांत.
Sorry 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 sorry.
Relax relax relax.
खूप स्वप्न पाहिली होती हो मी. एक स्वप्न पण नाही पूर्ण झालं माझं. माझं तारुण्य, माझं आयुष्य सगळं सगळं वाया गेलं.
शांत शांत शांत, प्लीज.
Sorry,
एक मिनिट, पाणी पिता का तुम्ही? Please drink some water.
thank you, thank you, thank
Yeah, feeling better? Yeah, हां, ओके. सगळं प्या, सगळं प्या.
दमन दमन ठक्का लागत.
हां, सावकाश सावकाश, काही प्रॉब्लेम नाही.
सॉरी. हा, सॉरी सॉरी. हो, हां
येस. सो असा प्रॉब्लेम आहे सर. ओके, सो कसं आहे सर, आता मी तुमची बाजू ऐकली, पण आता मला एकदा ताईंची बाजू सुद्धा ऐकावी लागेल.
हां.
ताई, तुम्ही सांगता का प्लीज काय झालंय?
माझी आई खरंच आजारी असती.
My God.
खोटं नाही सांगत, संध्याकाळची वेळ आहे, खोटं नाही बोलणार.
नाही नाही, या 10:30 वाजता
10:30 वाजल्या त्या का सकाळच्या? काय कशाचं बी कुठं बी जुळतीस होय.
सकाळची वेळ.
सकाळची वेळ असली तरी मी खोटं नाही बोलत, हे सांगते.
काय बाय
माझी आई हे बघा,
एक मिनिट पप्पा, शांत शांत.
I I I खोकून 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 छातीचा भाता झालाय, पार डोकं जाम असतंय तिचं, सर्दीनं भरलेलं असतंय. शिंकून शिंकून ते
हे बघ,
I I हळू
relax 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 relax.
शिंकून शिंकून ना नाक पार लाल होऊन जाते, चालता येईना हो माझ्या आयाला.
I can see.
काय
एक मिनिट, सगळी हे बघा, सगळी प्रात्यक्षिकं करून दाखवायची गरज नाहीये, मला समजतंय, सगळंच करून दाखवतायत त्या.
खरंच आजारी असते माझ्या, सांधे दुखी पण झाले.
दिसतंय दिसतंय मला. कोणाला शिव्या घालताय?
नाही, सांधे दुखी.
आता वाट्या मोडल्या. ओके ओके ओके, सांधेदुखीचा त्रास आहे. पण मग तुम्ही डॉक्टर का नाही करत?
केला की डॉक्टर, तो बाहेर नाही इलाज करतोय ना, त्याच्यामुळे मी स्वतः आता एक जालीम उपाय शोधून काढलेला आहे.
हो, काय?
मलम बनवलाय स्वतः.
ओ रिअली?
<laughs> मलम म्हणजे मलम, आयला लावला का नाही मलम, सांधेदुखी म्हणजे वाट्यान सगळं गायब.
हा हा, Is it?
<laughs>
Seriously?
ओ मॅडम, माझी केस बाजूलाच राहते ना हो.
Sorry sorry sorry.
एक तर या बाईच्या गुडघ्यामुळे ही माझी बायको माझ्यासोबत नांदत नाही.
बघितलं का मॅडम, यांना माझ्या आयाची काय काळजीच नाही आहे.
अरे वाटते ना तिची काळजी, म्हणून तू तुला पाठवतो ना तिच्याकडे रिसडी.
एक एक मिनिट, एक मिनिट, शांत शांत बघा.
कसं बोलताय मग?
हे बघा, तुम्ही कौटुंबिक न्यायालयात इकडे वाद सोडवण्यासाठी आलो, मी एवढं असं नाही, तुम्ही शांत व्हा.
Sorry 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 sorry.
हा please, सिरसिर करू नका Please.
रिसडी बोलले मला, त्याचं काय चालतं?
एक मिनिट, रिसिडी म्हणजे काय असतं?
रिसडी म्हणजे अस्वलीन, खानदेशात अस्वलीनला रिसडी म्हणतात.
एक मिनिट मिस्टर,
अस्वलीन बोलताय मला मामा, सांगा बरं.
बायकोला तुम्ही अस्वले नाही बोलू शकत मिस्टर.
कळतं का लगा?
हा प्लीज.
सॉरी सॉरी सॉरी, ती अस्वलीन नाही आहे, ती हाबाटाकी नाही.
ए
एक ही काय लँग्वेज आहे तुमची? प्लीज तुम्ही शांत व्हा.
मॅडम कोणालाच काळजी नाही हो माझी, म्हणून इथे न्याय मागायला यावं लागतंय मला.
I am there.
Madam मला सांगा, आपण लग्न का बरं करतो?
बोल. संसार करण्यासाठी
नाही नाही, हा ती करतो, पण अजून कशासाठी करतो?
आपल्याला लग्नात छान छान नटता येतं, छान छान असं हे मुंडावळ्या वगैरे.
अरे नटतो आपण कधी बी हो, पण लग्न मेन कशासाठी करतो?
लग्नामध्ये गिफ्ट मिळतात, तसं आहेर येतो, फ्रेंड्स भेट.
अरे तसं नाही ना हो. लग्नाच्या रात्री आपण काय काय हा
ओ, लग्नाच्या रात्री. Okay okay okay. So लग्नाच्या रात्री आपल्याला जे आहेर आलेला असतो, आपल्याला जे गिफ्ट आलेले असतात ते आपण
अरे हनीमून पण असतो ना हो.
oh sorry, that is the main thing.
तुम्ही सगळं सांगू राहिले, हनीमूनचे गेल्या विसरून.
Sorry sorry sorry. Yes yes, तुम्ही प्लीज चिडू नका.
लोक लग्न करतात, हनीमून करतात, फ्युचर प्लॅनिंग करतात.
या
मी फक्त लग्न केलंय हो, बाकी पुढचं सगळं सगळं राहिलेलं आहे माझ्या. गाडी कशाला घेतली म्हणे, तर बाहेर गावी जायला.
या,
अरे पण तिला स्टार्टर मारावा लागतो ना. माझ्या आयुष्यात स्टार्टरच मारलेला नाहीये. 3 वर्ष झालं मी गाडीत बसलेलो आहे, ऍक्सिलेटरवर पाय असा, गिअर हातात धरलेला आहे आणि गाडी तशीच उभी आहे.
शांत शांत,
मॅडम मॅडम मॅडम, तुम्ही आहे ना कायद्याच्या कागदावर लिहून घ्या की माझी बायको माझ्यासोबत नांदेल भाऊ.
सगळं होणार, मी सॉल्व्ह करणार सगळा प्रॉब्लेम.
भीक मागतो, भीक.
ओ ओ
म्हणजे पलता भिकारी झालोय मी.
ए
शांत व्हा प्लीज, शांत व्हा. पाणी
नाही नाही नाही, माझी बायको माझ्यासोबत नांदत नाही तोपर्यंत मी शांत नाही होणार, आधीच सांगतो तुम्हाला.
असं असं करून नाही चालणार मिस्टर शामराव. तुम्ही केवढा त्रास करून घेता, एवढा त्रास करणं चांगलं नाही.
शामराव
तुम्ही पाणी संपवा.
अरे बाबा पाण्याचा प्रॉब्लेम नाही हो, मला 4 दिवस पाणी नाही दिलं ना तरी चालेल, पण माझी बायको माझ्यासोबत द्या बस.
शांत व्हा.
हो, सगळं करूया, सगळं करूया, तुम्ही शांत व्हा.
हा
एक मिनिट. सिपाही दादा, सिपाही दादा, अरे सिपाही.
बापरे.
हे आहे होय.
नमस्कार, सुप्रभात, सुप्रभात, good morning.
नमस्कार.
Sir, sir please sit, have a seat please. So सर्वप्रथम कौटुंबिक न्यायालयात तुम्ही तुमचे कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी आला त्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून आभार. कारण कसं असतं की आपल्या घरामध्ये छोटे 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 वाद होत असतात, पण हेच वाद सोडवून गुण्या गोविंदाने नांदण्यासाठी तुमची फॅमिली उत्सुक आहे हे बघून मला खरंच खूप छान वाटतंय. तर सर्वप्रथम आपण एक छोटीशी आपण एक्सरसाइज करूया. Please close eyes.
परत.
सॉरी, आपण प्लीज प्लीज या little exercise.
परत होय.
Please close your eyes. श्वास घ्या. ओके, कसं वाटतंय तुम्हाला? सॉरी, सोडायलाच नाही सांगितलं. सॉरी सॉरी, सोडा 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 सोडा, I forgot, sorry. So I am sure तुम्हाला खूप छान वाटलं असेल, खूप रिलॅक्स वाटलं असेल. कारण कसं आहे ना, आपण जेव्हा डोळे बंद करतो तेव्हा आपण बाहेरचे आवाज ऐकू शकत नाही, पण आपण मनातला साऊंड ऐकू शकतो. कळतंय तुम्हाला? It's good for mental health. Okay, so सर्वप्रथम मला तुमचा प्रॉब्लेम सांगा. तुमचं नाव?
अरे सांगितलं ना आत्ताच.
नाही सॉरी, आपण पहिल्यांदाच भेटतोय. तुम्ही दुसरी कुठेतरी गेला असाल, माझ्याकडे नाही आला तुम्ही. आपण एक मिनिट. आणि कसं आहे ना, मला वेळ घेऊ नका, कारण कसं ऑलरेडी खूप रांग आहे बाहेर. सो प्लीज लवकर लवकर.
अरे आत्ताच सांगितलं ना, माझी बायको माझ्यासोबत नांदत नाही म्हणून आता.
तुम्ही दारू पिता का?
अरे नाही हो,
मग तुम्ही माजोड करता?
मार छोड, त्याच्यासाठी जग्गड कुठे माझ्याकडे आली तर पाहिजे.
ए शामराव,
What kind of language is this?
Sorry
Please don't use this language, please.
Sorry.
So मग <clears throat> तसा काही प्रॉब्लेम आहे का तुमचा? म्हणजे दोष वगैरे असं काही आहे का काही?
अरे नाही, काय काय बाई बोलू नका हो.
नाही, जस्ट
ए ए ए अरे येडका ते बोल ना काहीतरी.
एक मिनिट, एक मिनिट.
ए
ह्या कोण आहेत?
मी यांची बायको आहे ना.
ओके ओके फाईन ओके. ह्यांचा आवाजच असा आहे का एकदम?
हो.
भांडून भांडून झालाय, भांडू नका. या कोण आहेत?
मी
आई, आई, आवाजावरून कळलं. हे तुमचे वडील आहेत का?
नाही नाही, मी माने आहे.
हे कुठलं नातं आहे?
अहो नातं नाही हो, ह्या केवढ्या आहेत तुम्ही. मामी मामी आहे त्या ह्या, आणि मी माने, रोहित माने.
हा मान, अच्छा अच्छा, नाव आहे तुमचं. ओके ओके, हा लगेच.
हा, ही दोन लेकरं आहेत की नाही, ह्यांचं लगीन मी लावून दिलेलं आहे. मी मध्यस्थी आहे.
हा, मध्यस्थी, मीडिएटर. ओके,
हा, तुम्हाला सांगतो आजपर्यंत 40 लग्न लावली ती. किती किती
40 40.
ए बोल गाबण्या, ए बोल गाबण्या, तू परत परत ते कशाला करतोय रे?
काय विचारते
मॅडम मी सांगतो, हे बघा, ती माझी बायको आहे, ती माझ्यासोबत नांदत नाही.
एक मिनिट सांग. येस, बायको आहे.
ही तिची आई आहे, तिला ती आजारी असते, तिला सर्दी, खोकला, गुडघेदुखी सगळे आजार आहेत.
बरं नाही. खूप खूप ओ, सांधेदुखीचा त्रास आहे का तुम्हाला?
आणि हा आहे ना, हा मलम्या आहे, मलम्या.
ए मलम्या काय मलम्या
हा मलम म्हणजे मलम म्हणजे मलम असतं त्याच्याकडे, पण मलम नाही,
मी
मलम्या
चंदन लावतो तो,
ऐका ना, ऐका ना.
काय बी बोलू नका बरं का, त्याला सांग बरं का.
दलिंदर आहे.
अरे
आता तुम्ही कशाला सांगताय सगळं?
मग काय तुझ्या सासूचा नवरा सांगणार आहे?
काय शांत व्हा तुम्ही प्लीज. सर, तुम्ही खूप पॅनिक होताय. ही सिच्युएशन आपण हँडल केली. तुम्ही शांत बसा please.
अरे madam,
Please sit, have please please please. एक मिनिट शांत. तुम्ही पाणी, अरे पाणी संपलंय.
कोणा पाणी
एक मिनिट. शिपाई दादा, शिपाई दादा, अरे कुठे गेले? परत. नमस्कार. सुप्रभात, सुप्रभात, सॉरी, गुड मॉर्निंग. सो कौटुंबिक न्यायालयात तुम्ही तुमचे कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी आलात, मला खूप छान वाटतंय. कसं आहे आपल्या घरामध्ये थोडे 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 सॉरी, हे कोण आहेत?
अरे मीच आहे ना तो, मीच आहे ना, मीच आहे ना.
ओ सावरा, सॉरी सॉरी, अचानक एक वेगळा माणूस दिसला मला. I am so sorry, I was confused totally.
खूप आशेने आलो हो तुमच्याकडे.
हो मला कळतं, तुम्ही प्लीज रडू नका. तुम्ही पाणी पिता का? एक
अरे गेले 15 मिनिटं मी बोंबलून बोंबलून माझा प्रॉब्लेम सांगतोय, तुम्हाला कळत नाहीये.
हो हो हो, एक मिनिट, मला कळतंय तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम असतील, तुम्ही माझ्याकडे इथे चिडचिड करू नका.
घसा सुकला माझ्या, तुम्ही कशाला काय करावं
पाणी संपलंय.
अरे तुम्हाला
एक मिनिट. सिपाही दादा, सिपाही दादा, अरे कुठे जात?
अरे अरे
नमस्कार. सुप्रभात, सुप्रभात, सॉरी, गुड मॉर्निंग. सो कौटुंबिक न्यायालयामध्ये तुम्ही तुमचे वाद सोडवण्यासाठी आलात हे बघून मला खूप छान वाटतं.
हा,
कारण आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम होत असतात, पण कसं असतं की हे वाद सोडवून गुण्यागोविंदाने नांदण्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक आहात हे बघून मला खूप छान वाटलंय. आपण एक छोटीशी एक्सरसाइज करूया.
झालंय.
कसं करूया आपण?
अरे का प्राणायाम करायला आलेलो आहे का आम्ही इथे?
एक्सरसाइज.
प्राणायाम करायला आलेलो आहे का?
श्वास घेतल्यानंतर आपले बाहेरचे जे साऊंड असतात ते बंद होत.
ऐका ना मॅडम, मॅडम ते सगळं सोडून द्या.
ऐका ना, मी सांगतो.
तुम्ही कायद्याच्या कागदावर लिहून द्या की माझी बायको माझ्यासोबत नांदत नाही म्हणून. हे बघा, ही माझी बायको आहे. हा हा, ही माझ्यासोबत नांदत नाही.
मी बायको आहे.
हा हा, आणि
तुमची बाय, आवाज तुमचा एकदम आवाज.
अरे झालं ना.
ओके सर, ह्या कोण आहेत?
ऐका, ती सासू आहे.
आई, आई, ओके, आवाजावरनं कळलं.
हा, तिला
हे कोण आहेत? वडील आहेत का तुमचे?
अरे
नाही नाही, मी माने, मी 40 लग्न लावले ती 40 लग्न, 39 लग्न, 39 लग्न फास्ट मध्ये गेले ती.
नाही, हे कुठले दादा आहेत? माने. अच्छा,
अरे जाऊ दे रे, तू पट्टा रे तू रे. ऐका ऐका मॅडम, मॅडम, मी काही सांगत नाही.
ओके, तुम्ही जरा शांत व्हा कारण मला प्रॉब्लेम कळणार नाही.
हा ऐका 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 ऐका, मी माझी जी काही तक्रार आहे ना रीतसर कागदावर लिहून आणलेली आहे, ती फक्त वाचा बुवा, तुम्हाला सगळं कळेल,
असं fine fine fine, yes, that will be better.
ही भारी, ही
सगळं कळेल.
Yes yes.
भारी आहे, ही भारी. बस बस,
एक मिनिट, चष्मा माझा नाही. सिपाही दादा मे बी केबिन मध्ये राहिला. सिपाही दादा, सिपाही दादा कुठे गेले हे? नमस्कार. सो सुप्रभात.
धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही, कसं आहे, नाही हे ओके, तुम्ही शांत व्हा प्लीज.
नाही नाही नाही, अरे मला न्याय मिळवायचाच नाही, मला जगात कुठेच न्याय नाही मिळणार, मला नाही मिळणार न्याय.
तुम्ही इतकं शिशी करून चालणार नाही. कसं आहे ना,
शामराव, शामराव, ऐका
हा,
हे बघा, तुम्ही शांत व्हा.
ऐका, मला काय झालंय, ही
शांत. तुम्हाला पाणी देऊ का?
अरे शांत बसा तुम्ही.
मी पाणी देऊ का? एक मी सिपाही
बाय जरा येडपाट वाटते मला, येडपाट आहे जरा बाय.
हा,
आपण काय करू, आपण जाऊ आणि बैठक बसू.
अरे ती तुझी बैठक खड्ड्यात घाल रे.
सर
तुझ्या बैठकीला बसून बसून माझे कुल्ले सुजले, कुल्ल्यांचे डांगर कुल्ले झाले. हो
सर
अरे कसं बोलतो
अरे तू गुच्चूपट, तू अगं तू गुच्चूपट, तुझी जीभ कातरून ना खुटीला टांगून दे.
सर ऐका, तुम्ही बसा. कसं की
माझा?
सॉरी सर,
हो, तुझ्या जीभेवरून शब्द असे सटकतात ना जशी उतारावरची ब्रेक फेल गाडी.
what kind of language is this?
आणि ही बेल आहे ना, ही फेकून दे.
अहो बेलमध्ये काय प्रॉब्लेम? एक मिनिट. ओके, नमस्कार. एक मिनिट,
नाही, नाही.
हळू, एक्सक्यूज What kind of decision is this?
चला मामी, मामी चला.
Why is this? Next.